नमस्कार मित्रांनो, मी अमोल गर्जे. आता चिंचण ग्रामपंचायतच्या हद्दीतील वाणगाव नाका ते खडी नाका जो मुख्य रस्ता आहे, सार्वजनिक बांधकाम विभाग पालघरचा अंतर्गत असलेला हा मुख्य रस्ता आहे. या ठिकाणी तुम्हाला मी दाखवू इच्छितो की या ठिकाणी तुम्ही बघू शकता या रस्त्यावरती खड्डे. कॅमेरामॅन, या ठिकाणी हे जे रस्त्यावरती जे खड्डे पडले आहेत हे काय नवीन नाहीये या चिंचणकरांसाठी. प्रत्येक वर्षी पावसामध्ये या रस्त्यावरती मोठमोठे खड्डे पडतात. विशेष म्हणजे दुर्दैव या गोष्टीचं वाटतं की cement road, R C C road आहे, याचा दीर्घकाळ दहा ते पंधरा वर्ष जेमतेम याच्यावरती खड्डे नाही पडले पाहिजे, पण अवघ्या पावसामध्ये दोन वर्षामध्ये या रस्त्याची या ठिकाणी तुम्ही बघू शकता पूर्णपणे चाळण झाले. कॅमेरामॅन पुढे या. या ठिकाणी हे जे सिमेंट जे वापरलं होतं याच्यात तुम्ही बघू शकता सिमेंट कमी आणि खडी जास्त होती. हे हे हाताने हाताने पण पूर्ण निघत आहे. बघा, हे सिमेंट आहे, हे ठेकेदाराने काम केलं होतं. एम फोर्टी होतं, एम थर्टी फाय होतं की एम ट्वेंटी फाय ग्रेड होतं ते काय मला माहित नाही, पण या ठिकाणी हे जे पडलेले जे असे खड्डे आहेत हे नक्की ठेकेदार बुजवणार कधी? आणि विशेष म्हणजे अशी माहिती मिळाली आहे सूत्रांकडून की जो ठेकेदार होता तो या ठिकाणचा या ठिकाणचाच ठेकेदार होता, त्याला या ठिकाणी कामं दिले देण्यात आले होते. विशेष म्हणजे ज्यावेळेस जेई जेईला कामाची पाहणी करायची असते, पाहणी केल्याच्या नंतर सदर सदर जो रस्ता आहे तो कसा बनवलाय कसा नाही बनवला त्याची पूर्ण चाचणी केल्याच्या नंतर त्यांना बिल देण्यात येते. पण जेईने त्यावेळेस लक्ष दिलं नाही का? नक्की ते जेई कोण होते? जेईचं आणि ठेकेदाराचं काय संगनमत होतं का? पीडब्ल्यूडी साठी पीडब्ल्यूडीच्या रस्त्याची झालेली चाळण हा काही नवीन विषय नाहीये. पीडब्ल्यूडीचे माझ्यामध्ये जिल्ह्यातले बहुतांश जे रस्ते आहेत ते असे निकृष्ट दर्जाचे पीडब्ल्यूडीच्या ठेकेदारांकडून करण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे चिंचणकरांचा प्रवास सुखाचा होईल यासाठी दोन करोड दोन करोड ते दोन करोड ऐंशी लाख समथिंग काहीतरी या रस्त्यासाठी निधी होता. याची या रस्त्याची पाच वर्ष डीएलपी पण अशी पण मला माहिती मिळालेली आहे. मग या रस्त्याची डीएलपी असून सुद्धा ठेकेदार का खड्डे बुजवत नाही? आधीच त्यांनी निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यानंतर पण सुद्धा खड्डे बुजवण्यासाठी त्यांना जर डीएलपी होती पाच वर्षाची, ती डीएलपी या रस्त्यावरती केली का जात नाहीये? या रस्त्याची झालेली चाळण ठिकठिकाणी तुम्ही फक्त असं सिमेंट वरती घेतलेलं आहे, हे हाताने पायाने माझ्या बोटाने पण निघलेलं आहे, तरी सुद्धा ठेकेदाराने ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याच्या ऐवजी या ठेकेदाराला सर्रासपणे नवीन नवीन कामाचा ठेका हा पीडब्ल्यूडी पालघरकडून केला जात आहे. माझा डायरेक्ट आरोप आहे, थेट आरोप आहे माझा पीडब्ल्यूडी पालघरला की नक्कीच या ठेकेदारावरती पीडब्ल्यूडीचे जे प्रशासन आहे ते मेहरबान आहे.